shri swami samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत कुंभ राशीचे आता दुःखाचे दिवस संपणार आहे आणि नवीन दिवस त्यांचे चालू होणार आहे. म्हणजेच काय की त्यांच्या जीवनाचा आता नवीन प्रारंभ चालू होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कुंभ राशीचे जे दुःखाचे दिवस आहेत ते आता लवकरच संपणार आहेत आणि त्यांना नवीन यशाचा, नवीन आशेचा किरण आता सापडणार आहे. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये shri swami samarth अशी नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की कुंभरास राशी राशीचक्रातली 11व्या नंबरची रास आहे आणि कुंभ राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. मित्रांनो बघा की कुंभ राशीला सध्या साडेसाती चालू आहे आणि कुंभ राशीची साडेसाती चालू असल्यामुळे त्यांना मानसिक, शारीरिक, आर्थिक असा कुंभ राशीच्या व्यक्तींना फार त्रास सहन करावा लागलेला असेल किंवा त्यांना हॉस्पिटलच्या फार चकरा माराव्या लागत असतील, एखादा नातेवाईक आजारी असेल किंवा स्वतः आजारी असतील किंवा कुटुंबातील सदस्य कोणी आजारी असेल त्यामुळे त्यांना सतत हॉस्पिटलच्या फेऱ्या माराव्या लागत असतील, दवाखाने मेडिकलच्या फेऱ्या माराव्या लागत असतील. मित्रांनो, त्यामुळे कुंभराशीच्या व्यक्ती फार त्रासलेल्या असतात. मागच्या गेल्या काही 5-6 वर्षापासून कुंभराशीच्या व्यक्तींच्या जीवनात अनेक प्रकारचे दुःख असतील. नोकरीमध्ये त्यांना त्रास सहन करावा लागला असेल, व्यवसायात त्यांना त्रास सहन करावा लागला असेल किंवा जे काही काम ते करत असेल त्या कामात त्यांना त्रास सहन करावा लागत असेल, त्यांचे हितशत्रू त्यांना त्रास देत असतील, शत्रू त्यांना त्रास देत असतील, आर्थिकदृष्ट्या त्यांना कष्ट पडत असेल, कितीही पैसा कमवला तरी तो त्यांच्याकडे टिकत नसेल किंवा शारीरिक, मानसिक आरोग्य त्यांच्या दृष्टीने त्यांना फार त्रास सहन करावा लागला असेल. परंतु मित्रांनो की कुंभराशीच्या व्यक्तींचं हे दुःख आता कमी होणार आहे. मित्रांनो, 30 मार्च 2025 नंतर कुंभराशीच्या व्यक्तींना साडेसातीचे तिसरे चरण चालू होणार आहे. मित्रांनो बघा की साडेसातीचे जे चरण असतात ते पहिलं चरण 2.5 वर्षाचं, दुसरं चरण 2.5 वर्षाचं आणि तिसरं चरण हे 2.5 वर्षाचं असतं. मित्रांनो की पहिल्या चरणात त्रास हा सहन करावा लागत असतो, दुसऱ्या चरणात पण त्रास सहन करावा लागत असतो, परंतु तिसऱ्या चरणात मात्र त्रास हा हळूहळू हळूहळू कमी होत असतो आणि शनी महाराज हे साडेसाती उतरत्या साडेसातीत माणसाला फळ देऊन जात असतात. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले ठेवा, प्रयत्न चांगले ठेवा, तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे आणि उतरते साडेसाती तुम्हाला चांगले फळ देऊन जाणार आहे. मित्रांनो बघा की 30 मार्च नंतर जेव्हा साडेसातीचा दुसरे चरण संपेल त्यावेळेस तुम्हाला बघा की तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. नोकरीमध्ये तुम्हाला जो त्रास होता तोच त्रास तुमचा दूर होऊन तुमचे कष्टाचे झीज होणार आहे. तुम्ही जे कष्ट करणार आहात ते कष्ट तुमचे काम हे वरिष्ठांना दिसून येईल आणि ते वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील आणि त्यामुळे तुमच्या नोकरीमध्ये सुद्धा सकारात्मक बदल घडून येतील. जर तुमची पगारवाढ झालेली नसेल ती सुद्धा पगारवाढ तुमची येणाऱ्या काळात होऊ शकते. त्याचबरोबर जर तुम्हाला नोकरीमध्ये बदल हवा असेल तर तो बदल सुद्धा येणाऱ्या काळात घडू शकतो. म्हणजेच काय मित्रांनो की येणाऱ्या 30 मार्च 2025 नंतर कुंभराशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येणार आहे. तो कुठल्याही क्षेत्रात असो, तुमच्या नोकरीमध्ये असो, तुम्ही जर व्यवसायात असाल तर व्यवसायात सुद्धा तो बदल घडू शकतो. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर विद्यार्थी तुमच्या शिक्षणात सुद्धा बदल घडू शकतो. जी स्वप्न तुम्ही बघितली असेल ती स्वप्न तुमची पूर्ण होऊ शकतात. म्हणजेच काय, जर एखाद्या विद्यार्थ्याला विदेशात जायचं असेल शिक्षणासाठी पण ते त्यांना काही अडचणीत असतील त्या अडचणीत सुद्धा दूर होऊन तुम्ही विदेशात शिक्षणासाठी जाणार आहात. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा ॲडमिशन त्यांचं होत नसेल त्यांचं सुद्धा ॲडमिशन 30 मार्च नंतर होऊ शकतं. म्हणजेच काय मित्रांनो की तुमच्या कुंभराशीच्या व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक गोष्टी ह्या घडून येणार आहेत. त्याचप्रमाणे बघा की तुमच्या मेहनतीच्या जोरावर, तुमच्या हुशारीच्या जोरावर तुम्ही गुंतवणूक सुद्धा चांगल्या ठिकाणी करणार आहात. मित्रांनो बघा की कुंभराशीच्या व्यक्ती ह्या फार हुशार असतात, परंतु साडेसातीच्या प्रभावामुळे म्हणा किंवा कुठल्याही पण ह्याच्यामुळे त्यांना फार त्रास सहन करावा लागला असेल. एखाद्या ठिकाणी त्यांनी गुंतवणूक केलेली असेल पण ती गुंतवणूक त्यांच्या अंगलट आलेली असेल. म्हणजेच काय मित्रांनो की तुम्ही जर एखादे काम करायला गेला पण ते काम चांगलं होत नसेल, एखादी गुंतवणूक केली तर ती गुंतवणूक सक्सेस होत नसेल, परंतु आता 30 मार्च नंतर जेव्हा तुम्ही गुंतवणूक कराल त्यावेळेस ती गुंतवणूक नक्कीच तुमच्या हुशारीने, तुमच्या मेहनतीने तुम्ही कराल तर ती नक्कीच तुमची यशस्वी होणार आहे. त्यासाठी मित्रांनो की कुंभराशीच्या व्यक्तींनी कुठल्याही गुंतवणूक करत असताना तज्ज्ञांचा सल्ला मात्र नक्की घेतला पाहिजे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा, चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करा, सोन्यामध्ये गुंतवणूक करा, तर ती गुंतवणूक करत असताना तज्ज्ञांचा सल्ला मात्र नक्की तुम्ही घ्या आणि तज्ज्ञांचा सल्ला मात्र नक्की तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होणार आहात. त्यानंतर बघूया मित्रांनो की कुंभराशीच्या व्यक्तींच्या कुटुंबात सुद्धा काही तणावाचे वातावरण असेल, कुटुंबातील सदस्यांशी तुमचं काही पटत नसेल, ते सुद्धा 30 मार्च नंतर तुमच्या कुटुंबात तुमचं तणावाचं जे वातावरण आहे ते दूर होऊन तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या आपापसात पटायला सुरुवात होईल. कुटुंबात आनंदाचं वातावरण असणार आहे, तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात आनंदाचं वातावरण असणार आहे आणि तुमचं कुटुंब जर सुखी असेल, कुटुंब आनंदात असेल तर तुम्ही पण खूप आनंदात आणि सुखात असणार आहात. तुमच्या कुटुंबाबरोबर तुम्ही कुठेतरी बाहेर सुद्धा फिरण्यासाठी जाणार आहात. म्हणजेच काय, एकंदरीत 30 मार्च नंतर कुंभराशीच्या व्यक्तींच्या कुटुंबात अतिशय चांगलं आनंदाचं वातावरण असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुमच्या जीवनात करिअरमध्ये सुद्धा चांगले दिवस येणार आहेत, व्यवसायात चांगले दिवस येणार आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा नवीन व्यवसाय सुरू करू शकता, त्यात तुम्हाला चांगले दिवस येतील. इतर वेळी मित्रांनो, याच्या आधीच्या काळात जर तुम्ही व्यवसाय सुरू केला तर त्यात अनेक प्रकारचे संकट आले असतील, व्यवसाय तुम्हाला बंद करावा लागला असेल किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करावा लागला असेल, परंतु आता ते तुमचे दुःखाचे दिवस आता संपणार आहे. तुमच्या व्यवसायात तुमची प्रगती होऊ शकते. फक्त व्यवसाय हा मेहनतीने, कष्टाने आणि इमानदारीने तुम्ही केला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा तुम्ही धोका व्यवसायाला देऊ नका. त्यामुळे तुमचा व्यवसाय हा धोका न दिल्यामुळे तुमचा व्यवसाय हा नक्कीच प्रगतीवर येईल. व्यवसाय तुम्ही तुमची मेहनतीच्या जोरावर तुम्ही यशस्वी होणार आहात आणि 30 मार्च नंतर तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच प्रगती करणार आहात, तुमच्या व्यवसायात तुम्ही प्रगती करणार आहात. त्यानंतर बघूया मित्रांनो की कुंभराशीच्या व्यक्तींना काही आरोग्याच्या तक्रारी असतील, त्यांना काही आरोग्याचा त्रास होत असेल, तो त्रास त्यांचा 30 मार्च नंतर हळूहळू कमी होणार आहे. म्हणजेच काय की त्रास एकदम संपणार नाही, परंतु त्या त्रासातून तुम्हाला हळूहळू हळूहळू मुक्तता नक्कीच मिळणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की बघा की 30 मार्च 2025 नंतर साडेसातीचे जेव्हा तिसरे चरण चालू होईल त्यावेळेस कुंभराशीचं जीवन हे अतिशय चांगल्या वळणावर असणार आहे. प्रगतीचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील. तुम्ही नवीन मार्गावर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुमची नक्कीच प्रगती स्वतःची तुम्ही साधून घेणार आहात. त्याचबरोबर बघा की तुमच्या मित्रांचं, तुमच्या नातेवाईकांचं तुम्हाला सहकार्य सुद्धा येणाऱ्या काळात मिळणार आहे. जे नातेवाईक तुमच्यापासून दूर होत होते, गेले होते, ते नातेवाईक तुमच्या जवळ येतील आणि तुम्हाला नक्कीच चांगला मार्ग दाखवतील. मित्रांनो, येणारा काळ हा कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shri swami samarth असे नक्की लिहा. shri swami samarth.